नमस्कार, सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत आशा स्वयंसेविकेच्या दृष्टीने काही महत्त्वाचे मुद्दे. तर आपण गावात फिरताना जे काही प्राणी असतात, उदाहरणार्थ जे कुत्रे असतात, ते जर चावले तर त्यापासून काय आजार होते आणि त्याच्यावर काय उपचार आहेत, आणि जर एखादा पिसाळलेला कुत्रा जर चावला तर आपण लगेच काय प्रथम उपचार करायला पाहिजे, तर याविषयी आपल्याला सर्व माहिती असली पाहिजे. जसा की एखादा कुत्रा जर चावला तर आपण ती लगेच जखम साबणाने, स्वच्छ साबणाने धुवून टाकली पाहिजे आणि आपण लगेच दवाखान्यात जाऊन त्यावर इंजेक्शन वगैरे घेतले पाहिजे. तर आपण आता बघूया की काय महत्त्वाचे मुद्दे आहेत ते. आणि कुत्रा चावल्यामुळे आपल्याला रेबीज हा आजार होतो आणि कुत्रा चावल्यामुळे रुग्णाला अँटी रेबीज वॅक्सिन हे औषध घ्यावे लागते. तर रेबीज झालेल्या रुग्णाला त्याची लक्षणं काय काय असतात? त्याला अस्वस्थ वाटते, चिडचिड होते, तोंडाला फेस जमा होतो आणि त्याला भूक नाही लागत, खावंसं वाटत नाही इत्यादी त्याचे लक्षणं दिसतात. आणि यानंतर आपण बघणार आहोत हिंसाचाराचे कारण. तर महिलांवर अत्याचार आहे तो आता वाढतच आहे आणि त्यामध्ये घरगुती हिंसाचार आणि म्हणजे स्त्री ही कुठल्याही याची असेल, गरीब असेल, श्रीमंत असेल, शिकलेली असेल, अशिक्षित असेल, तरी तिला हिंसाचाराला बळी पडावेच लागते. तर यामध्ये हिंसाचाराचे प्रमुख चार प्रकार आहेत. तर या चार प्रकारामध्ये आपण बघणार आहोत की कोणकोणते प्रकार आहेत हिंसाचाराचे, अत्याचाराचे. शारीरिक अत्याचार, लैंगिक अत्याचार, आर्थिक अत्याचार आणि भावनात्मक अत्याचार असे हे चार प्रकारचे अत्याचार आहेत. तर या हिंसाचाराला कोण बळी पडतात? महिला म्हणजे मुख्यत्वे कोणत्या महिला बळी पडतात? तर हिंसाचाराला मुख्यत्वे अनाथ मुली, वृद्ध महिला, आजारी महिला, वंचित महिला ह्या या हिंसाचाराला बळी पडत असतात. तर अत्याचाराचे आपण आता स्वरूप बघूया. तर पितृसत्ता सत्ताक पद्धत ही एक सामाजिक पद्धत आहे, यामध्ये सुद्धा महिलांवर अत्याचार होतो. त्यानंतर शारीरिक अत्याचार, तर शरीरावरती जे व्रण असतात ते अत्याचार म्हणजे मारणे, झोडपणे, केस ओढणे, बुक्की मारणे ह्यासारखे जे अत्याचार आहे हे शारीरिक अत्याचारामध्ये मोडले जातात. लैंगिक अत्याचार, इच्छेविरुद्ध संबंध ठेवणे, अत्याचार करणे, बलात्कार करणे, जबरदस्तीने विवाह करणे, कामाच्या ठिकाणी लैंगिक अत्याचार अशा प्रकारचा हा लैंगिक अत्याचार आहे. त्याच्यानंतर आहे मानसिक अत्याचार, प्रत्येक वेळेस टोचून बोलणे, उपेक्षित ठेवणे, मारण्याची किंवा इतर नुकसान करण्याची धमकी देणे, आईवडिलांच्या नावाने अत्याचार करणे, अशा प्रकारचा हा अत्याचार मानसिक अत्याचारामध्ये येतो. त्याच्यानंतर आर्थिक अत्याचार, यामध्ये वारसा हक्काने मिळालेले जे हक्क असतात, पैशासंबंधी जे अधिकार असतात ते महिलांना मिळत नाही. रागामध्ये खर्च केलेल्या पैशाचे हिशोब मागितले जाते, हुंड्याची मागणी केली जाते, घरातील कामे करून घेणे, सत्ता असलेल्याकडून अत्याचार होणे, अशा प्रकारचे अत्याचार हे आर्थिक अत्याचारामध्ये येतात. त्यानंतर आपण पाहू पुढचा मुद्दा. तर पत्नीच्या संमतीशिवाय लैंगिक संबंध हा एक प्रकारचा हिंसाचारच असतो. हो, हे बरोबर आहे, कारण पत्नीची संमती नसेल तर तो एक लैंगिक संबंध म्हणजे बलात्कारच ठरत असतो. महिलांवर होरा होणाऱ्या हिंसाचाराचा परिणाम केवळ गरीब महिलांवर होतो नाही, तर या हिंसाचाराच्या बळी सर्वच महिला ठरतात, गरीब, श्रीमंत, अशिक्षित आणि सुशिक्षितसुद्धा. पितृसत्ताक पद्धतीमध्ये महिलांचा अपमान सामाजिक हिंसाचाराचे मूळ कारण आहे. हो, हे बरोबर आहे, कारण पितृसत्ताक पद्धतीमध्ये महिलांचा अपमान, सामाजिक स्थिती हे हिंसाचाराचे मूळ कारण आहे. त्यानंतर आहे पुरुष आणि महिलांना समान कार्यासाठी समान वेतन दिले गेले पाहिजे. हो, हे बरोबर आहे, कारण दोन्ही व्यक्ती स्त्री आणि पुरुष एकच काम समान करत असेल तर त्या समान कामासाठी त्यांना समान वेतन दिले गेले पाहिजे. केवळ पुरुषांद्वारे महिलांवर हिंसाचार केला जाते हे चुकीचे आहे, कारण काही वेळेस पुरुषसुद्धा हिंसाचाराला बळी पडतात, तर महिलांवरच हिंसाचार होत नाही. यानंतर बघू आपण महिलांवर होणाऱ्या मुख्य हिंसाचाराचे प्रकार. तर यामध्ये चार हिंसाचार येतात. एक शारीरिक हिंसाचार, दुसरा लैंगिक हिंसाचार, तिसरा आर्थिक हिंसाचार आणि चार भावनात्मक हिंसाचार. तर या चारही हिंसाचारामध्ये स्त्रियांवर अत्याचार केला जातो. त्यानंतर महिलांवर घरात होणारे हिंसाचाराचे सहा प्रकार: लिंगनिदान, शिशु शिशुकाल, लहानपणा, किशोरावस्था, तरुणपणा आणि वृद्धापकाळ. तर याला यामध्ये लिंगनिदान करून स्त्री आहे की पुरुष आहे हे बघून स्त्री असेल तर गर्भपात केला जातो, म्हणजे स्त्री जन्म गर्भात असल्यापासूनच स्त्रियांवर अत्याचार सुरू होतात. त्यानंतर शिशुकाल म्हणजे नवजात मुलीला स्तनपान न करणे, स्तनपानापासून वंचित ठेवणे, निकृष्ट अन्न देणे, तिचे योग्य पर प्रकारे संगोपन न करणे, आजारी पडल्यावर तिला उपचार करणे, यासारखे अत्याचार तिच्यावर शिशुकालमध्ये केले जातात. त्यानंतर लहानपण, यामध्ये मुलींना पुरेसे अन्न न देणे, कुटुंबात मुलांच्या तुलनेत मुलींसाठी जेवण व्यवस्था न करणे, म्हणजे असमानता दाखवणे, मुलाला जेवायला देणे, आधी देणे, त्याला गरम देणे, ताजे देणे, अशा प्रकारे असमानता दाखवली जाते. तसेच जबरदस्तीने बालविवाह करणे, छळ करणे आणि मुलीलाच घरातले कामं सांगितणे, या प्रकारे लहानपणीसुद्धा त्यांच्यावर अत्याचार केला जातो. नंतर आहे किशोरावस्था. यामध्ये सुद्धा मुलींवर जास्त प्रकारे अत्याचार होतो. मुलींची छेड काढणे, बलात्कार, लैंगिक छळ, जबरदस्तीने अपहरण, कमी वयात लग्न, शिक्षण मुलांना शिकवणे आणि मुलींना कमी शिकवणे, कुटुंबाच्या प्रतिष्ठेसाठी मुलींची हत्या करणे इत्यादी प्रकारे किशोरावस्थामध्ये सुद्धा स्त्रियांवर अत्याचार केले जातात. नंतर तरुणपण. तरुणपणी पण त्यांच्यावर अत्याचार होतो. शारीरिक अत्याचार, क्षुल्लक गोष्टीवरून टोमणे मारणे, कमीपणा दर्शवणे, सार्वजनिक ठिकाणी महिलांना अपमानास्पद वागणूक देणे यासारखे अत्याचार तरुणपणी स्त्रियांवर केले जातात. त्यानंतर वृद्धापकाळ आहे. वृद्धापकाळसुद्धा महिलांसाठी सुरक्षित नाही आहे. त्या काळातसुद्धा महिलांवर अत्याचार केले जातात. जसे की उपेक्षित ठेवणे, त्यांना त्यांची देखभाल न करणे, आहारापासून वंचित ठेवणे, आरोग्यांची त्याच्या काळजी न घेणे, त्यांच्या सोयीसुविधांची कमतरता, कुटुंबापासून बहिष्कृत करणे किंवा ज्या विधवा आहेत त्यांनासुद्धा कमी लेखणे, त्यांचं व्यवस्थित संगोपन न करणे यासारखे अत्याचार महिलांवर केले जातात. त्यानंतर महिलांची छेड काढणे हा लैंगिक अत्याचाराचाच एक प्रकार आहे किंवा तो त्यात मोडतो. म्हणजे जो लैंगिक अत्याचार आहे त्यामध्ये हे महिलांची छेड काढणे हा लैंगिक अत्याचार आहे. पती आणि सासरकडून हुंड्याची मागणी करणे हे आर्थिक अत्याचाराचाच एक प्रकार आहे. म्हणजे जो आर्थिक अत्याचार आहे त्यामध्ये हा प्रकार मोडतो, हुंड्याची मागणी करणे घरच्या लोकातून. त्यानंतर आहे महिलांच्या घरगुती अचारा अत्याचारासंबंधी शासनाने महिला सुरक्षा हा कायदा केलेला आहे. तर ज्या महिलांवर अत्याचार होतो तर त्यांनी आपल्या सुरक्षेसाठी शासनाकडे दाद मागितली, त्यांच्यासाठी महिला सुरक्षा हा कायदा शासनाने केलेला आहे. त्यानंतर आहे स्तनपानाबाबत मातेची व बाळाची स्थिती. तर स्तनपान करताना मातेची स्थिती व्यवस्थित असली पाहिजे, त्याचप्रकारे बाळाची पण स्थिती व्यवस्थित असली पाहिजे. या दोन्ही गोष्टी म्हणजे बाळा स्तनपान करताना अतिशय महत्त्वाच्या आहेत. ज्या मुली नवीन असतात, नवीन पहिल्यांदाच माता झालेल्या असतात, त्यांना व्यवस्थित तन स्तनपान करता येत नाही. त्याच्यामुळे बाळाला स्तनपान मिळत नाही, दूध मिळत नाही आणि बाळाचे वजन वाढत नाही, बाळ रडतच राहतो. तर जी मातेची स्थिती आहे बाळाची, तर मातेला ज्या स्थितीमध्ये आरामदायी वाटत असेल त्या स्थितीमध्ये मातेने स्तनपान करायचे आहे. जसे कुशीत ठेवण्याची स्थिती आहे, एका कडेवर होऊन स्तनपान घेण्याची स्थिती आहे, काखेत ठेवण्याची स्थिती आहे. म्हणजे माता झोपूनसुद्धा स्तनपान करू शकते, बसूनसुद्धा स्तनपान करू शकते आणि एका कडेवर झोपूनसुद्धा स्तनपान करू शकते. तर जेव्हा माता बाळाला कुशीत घेऊन स्तनपान करते तेव्हा मातेची स्थिती कशी असायला पाहिजे पाहिजे कुशीत ठेवल्यानंतर मातेने पाठीला आधार, भिंतीचा आधार घ्यायचा आहे. त्यानंतर बाळाला असे शरीराला पूर्ण असे मातेच्या पोटाचा स्पर्श बाळाला झाला पाहिजे. त्यानंतर बाळ असं सरळ रेषेमध्ये असलं पाहिजे आणि तिने असं एका हाताने बाळाच्या मानेला आधार दिलेला असला पाहिजे. त्यानंतर बाळाची स्थिती आहे, तर बाळाच्या स्थितीमध्ये बाळाचे तोंड पूर्णपणे उघडलेले असले पाहिजे. स्तनाग्राचा बराच जो काळा भाग आहे तो बाळाच्या पूर्ण तोंडात गेलेला असला पाहिजे आणि बाळाचा खालचा जो ओठ आहे बाहेरच्या दिशेने वळलेला दुमडलेला असला पाहिजे आणि बाळाच्या हनुवटीचा स्तनाला स्पर्श झालेला असला पाहिजे. बाळाने चांगला मोठा आ केलेला असला पाहिजे. अशा प्रकारे बाळाची स्थिती असली पाहिजे आणि मातेची स्थि स्थिती पण असली पाहिजे. आता यानंतर आपण बघू जागतिक साक्षरता दिन. जागतिक साक्षरता दिन हा दरवर्षी आठ सप्टेंबर या तारखेला साजरा केला जातो. आंतरराष्ट्रीय सहकार्यातून शिक्षण, विज्ञान आणि सांस्कृतिक विकास व त्यातून सुव्यवस्थेला उत्थान देण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर कार्य करणाऱ्या युनेस्कोने शिक्षणाचे व साक्षरतेचे महत्त्व लक्षात घेऊन आठ सप्टेंबर हा जागतिक साक्षरता दिन म्हणून साजरा करण्याचे ठरविले. युनेस्कोत हा नियम हा निर्णय सात नोव्हेंबर एकोणीसशे पासष्ट रोजी झाला आणि आठ सप्टेंबर एकोणीसशे सहासष्टपासून जगभरात जागतिक साक्षरता दिन साजरा केला जाऊ लागला. यानंतर आपण बघू जागतिक हृदय दिन. जागतिक हृदय दिन हा दरवर्षी एकोणतीस सप्टेंबर एकोणतीस सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. हा एक महत्त्वाचा वार्षिक कार्यक्रम आहे. हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी रोगाबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी हा साजरा केला जातो. दरवर्षी वेगवेगळी थीम असते. तर दोन हजार चोवीसमध्ये हृदय दिनाची थीम व्यक्तींना त्यांच्या हृदयाच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी प्रवृत्त करणे ही आहे.
जागतिक हृदय दिन. जागतिक हृदय दिन हा दरवर्षी एकोणतीस सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. हा एक महत्त्वाचा वार्षिक कार्यक्रम आहे. हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी रोगाबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी हा साजरा केला जातो. दरवर्षी याची वेगवेगळी थीम असते. तर यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये जागतिक हृदय दिनाची थीम व्यक्तींना त्यांच्या हृदयाच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी प्रवृत्त करणे ही आहे. तर आपण बघतोच आहे की दरवर्षी म्हणजे दर दिवशी कितीतरी हृदयविकाराच्या झटक्यांनी लोक मरण पावत आहेत. तर जे हृदयविकाराचा झटका आहे किंवा आपल्या हृदयाची आपण कशी काळजी घेतली पाहिजे आणि आपल्या आरोग्याची कशी काळजी घेतली पाहिजे यासाठी प्रवृत्त करण्यासाठी यावर्षीची ही थीम आहे. तर अशा प्रकारे हे आशासाठी खूप महत्त्वाचे मुद्दे आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार आणि बाय बाय.